नमस्कार. या उपक्रमातील प्रश्न माझे उत्तर जोडीदाराचे यामधील विद्यार्थ्यांना कोणता भाग घ्यायचा हा आदल्या दिवशी सांगितला जायचा. त्यावर विद्यार्थी स्वनिर्मित प्रश्न तयार करायचा. ते प्रश्न विद्यार्थ्यांना विचारण्यासाठी अथवा दिलेल्या पुस्तकातील समानार्थी, विरुद्धार्थी जे दिलेले असतील, जितकी संख्या असतील तितके तो तयारी करून यायचा. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांचा दररोज जोडीदार बदलावा यासाठी सोमवारपासून रविवारपर्यंत आठवड्यातील सर्वच दिवसाला यामध्ये समाविष्ट करून त्यांचा एक तक्ता केला होता. त्यामुळे दररोज विद्यार्थ्यांचा नंबर बदलत होता. यामध्ये प्रत्येकी 8 जणांचा समूह तयार केला होता. यानंतर हे विद्यार्थी प्रत्येक दिवशी येणाऱ्या तक्त्याप्रमाणे एकमेकासमोर आपले विचारलेले प्रश्न, पुस्तकातील भाग अथवा काढलेले प्रश्न घेऊन एकमेकाला प्रश्न विचारायचे. याच्यामुळे त्यांचा तिहेरी फायदा व्हायचा. वाचन व्हायचं, चर्चा व्हायची आणि त्यांचं दृढीकरणही व्हायचं. यामुळे पाठांतर अथवा वाचन विद्यार्थ्यांचं अगदी पक्कं होण्यास मदत झाली.